नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आम्ही केले आहे न्यू लय भारी चहा अमृततुल्यचे ओपनिंग. तर तुम्ही सर्वांनी येऊन एकदा तरी लय भारी अमृततुल्यचा आस्वाद घ्यावा ही आपणा सर्वांना विनंती. आणि ॲड्रेस आहे राजमाता जिजाऊ भुयारी मार्ग, अशोका आगाम सोसायटी, कात्रज, पुणे, दत्तनगर. धन्यवाद. आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास, उपकार तुमचे स्वामी, बनू तुमचाच दास. तुमच्या पायी गंगा वाहे, जीवनाला मिळे दिशा. आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास, उपकार तुमचे स्वामी, बनू तुमचाच दास. श्री स्वामी समर्थ.